मॅडम समोर.
मॅडम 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 समोर.
एक मिनिट साहेब, एक मिनिट.
हे नियुक्तीपत्र डावखरे साहेबांच्या हस्ते स्वीकारताय आणि भारतीय जनता पार्टीतर्फे उद्योग सखीच्या अंतर्गत आज नियुक्तीपत्र वितरण सोहळा इथे संपन्न होणार आहे. आपण सगळे ओळखताच आपले आमदार माननीय श्री निरंजनजी डावखरे यांची उपस्थिती लाभलेली आहे आणि त्याचप्रमाणे.
अरे काय कशाला मध्ये घुसवतोय?
मध्ये होत असलेल्या या उद्योग आघाडीच्या नियुक्त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित, ज्यांच्या नेतृत्वामध्ये या उद्योग आघाडीचं काम हे Maharashtra मध्ये होत आहे, त्या सेजलताई कदम मंचावर मान्यवर भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित या इकडे सगळ्या बहिणी, आज उद्योग सखी याची पण सुरुवातीच्या माध्यमाने अनेक महिलांना रोजगार देण्याचं काम, किंबहुना ज्यांचं स्वतःचं उद्योग हे घरी चालू आहे की ज्याच्यामध्ये एक छोटा उद्योग असेल की आपण समजा जसं मगाशी ताईंनी उदाहरण देताना सांगितलं की कॉस्मॅटिकचं आपण समजा साबण बनवत असू किंवा आपण छोटं पाककलेमध्ये पण आपलं काहीतरी कौशल्य आहे, अशा लोकांना थेट मेन स्ट्रीमपर्यंत येऊन जोडणं आणि त्यांना एक सक्षम असं उद्योग उभा करून देणं आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी या उपलब्ध करून देण्याचं काम या उद्योग सखीच्या माध्यमाने होईल असा विश्वास मला आहे.
ये बेटा. हलू नको, हलू नको रे. हलू नको.
आज खरं तर आपण सगळेजण या इकडे बसलोय आणि महिला भगिनी ही फार मोठ्या संख्येत या इकडे आहे. काही दिवसांपूर्वीच इकडे पलीकडे टिपटॉप प्लाझामध्ये म्हणजे देशभरामध्ये जो मोदीजींचा शक्ती संवाद कार्यक्रम चालू होता आणि त्याच्यामध्ये महिला खऱ्या अर्थाने ही एक शक्तीचं त्याला प्रतीक मानलं जातं आणि यांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनाने, कारण कुठलंही घर जर असेल, जर बाई सक्षम असेल तर ते घर व्यवस्थित चालतं आणि त्याच्यामधल्या घरांमधले लोकही यांच्यावरती एक अंकुश असतो. तसंच जर महिला ही समाजामध्ये तिचं तिला ताकद दिली तर ते समाजही मोठं होतं, ते समाजही प्रगल्भ होतं आणि त्यासाठी समाजाचे ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस देशासाठी, देश हिता हितासाठी महिला सक्षमीकरण हे सर्वात महत्त्वाचं पाऊल आहे आणि हे पाऊल आज उद्योग आघाडीच्या माध्यमाने या उद्योग सखी या मंचाच्या माध्यमाने घेतलं जातं, याचा एक मला फार आनंद आहे. देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय मोदीजींचं जे धोरण आहे आणि त्या धोरणाच्या अंतर्गत महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनाने भारतीय जनता पार्टी हे पूर्ण देशात ठिकठिकाणी पाऊल उचलत असताना राज्यामध्ये माननीय फडणवीस साहेब आहेत, माननीय बावनकुळे साहेब आहेत, यांच्या नेतृत्वामध्ये पक्ष ज्यावेळेस या दृष्टिकोनाने काम करत आहे, आज महिला सखी, महिला उद्योजक आणि यांना ताकद देण्यासाठी एक जी महिला उद्योजक सखी ही सुरू केलेलं आहे. याच्यामधनं अनेक महिलांना रोजगार देण्याचं आणि ज्या महिला बचत गट या दृष्टिकोनाने काम करतायत त्यांना एक सक्षम मार्केट देण्याचं काम हे या उद्योजक सखीच्या माध्यमाने होणार आहे आणि याची जबाबदारी सेजलताई कदम यांच्याकडे पूर्ण राज्याची आहे. त्याची सुरुवात आज ठाण्यामध्ये होते. ठाण्यामध्येच जवळपास पाचशे ते सहाशेच्या वर महिला बचत गट आहेत, त्यांना जोडून एक सक्षम मार्केट देण्याचं काम निश्चितपणे या उद्योजक सखीच्या माध्यमाने होईल असा विश्वास मला आहे. आणि राज्यामध्ये ज्या ज्या महिला गृहउद्योग करतायत त्यांनाही एक मोठं मार्केट उपलब्ध करून देण्याचं काम हे मंच निश्चितपणे बघेल असा विश्वास मला आहे.
कोणकोणत्या घटकातल्या महिला या संपूर्ण याच्यामध्ये येणार आहेत?
या याच्यामध्ये जे जे महिला घरी बसून त्यांचं उद्योग करतायत त्यांनाही याच्यामध्ये ॲड करता येईल. छोटे मोठे जे काही त्यांचे या इकडे उद्योग आहेत की ज्याच्या माध्यमाने त्यांना एक सक्षम मार्केट, एक एन्श्युअर्ड मार्केट उपलब्ध करून देण्याचं काम या मंचाच्या माध्यमाने होईल असा विश्वास मला.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतनं जे विकसित संकल्प यात्रा सगळीकडे देशभरात जी सुरू झालेली आहे आणि ज्या आमच्या सगळ्या योजना आहेत मोदीजींच्या ह्याच्यातनं ज्या आलेल्या केंद्रातनं ज्या सगळ्या योजना आहेत ज्या पूर्ण देशभरातनं राबवल्या जात आहेत, त्या योजनांवरती काम करताना मला असं जाणवलं की ह्याच्या पूर महारोजगार किंवा महामेळावे हे नेहमीच होत असतात, पण त्याच्या पण पलीकडे जाऊन ज्या योजना गावात खेड्यापाड्यात त्यांना नेमकं कळत नाही की कुठच्या लिंकवरती जाऊन कसं आम्ही फॉर्म भरायचं आणि त्याच्यावरती कसं काम करायचं, म्हणून प संपूर्ण Maharashtra त एक एक उद्योग केंद्र निर्माण करून शहरांमध्ये त्या केंद्राशी बचत गटांच्या महिला, लघु उद्योजकांच्या महिला, मोठ्या उद्योजक उद्योजक महिला ह्यांना जोडून त्या त्याच्यातली त्या योजनांचे ओ आर जीमध्ये कुठच्या लिंकला जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता, त्या योजनांवरती कसं काम करू शकता आणि प्रत्यक्षात अशी उद्योग केंद्र जी काम करतील की त्यांना त्या उद्योग केंद्रात येऊन ही संपूर्ण माहिती भेटेल आणि त्याच्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातले आमचे आमदार, खासदार, नगरसेवक ह्यांच्या संपर्कात जाऊन मी हे उपक्रम राबवण्याचा माझा मानस आहे.
कशा कशा प्रकारे काम उद्योग सखीचं होणार आहे?
उद्योग सखी हे अशासाठी निर्माण केलेलं आहे की त्या उद्योग सखीला वाटलं पाहिजे की ज्यावेळेला आम्ही तिच्यापर्यंत पोहोचू की सखी हे जे आमचं बी जे पीच्या माध्यमातून जी मला एवढी मोठी जबाबदारी दिली आहे त्या महिलेला हे वाटलं पाहिजे की ताई ह्या माझ्या आहेत आणि उद्योग सखीच्या निमित्ताने ती ती जी मला जोडली जाणार आहे ती त्या कुटुंबाशी जोडली जाणार आहे ती महिला मला, आणि त्या महिलेला स्वतःच्या पायावर कसं उभं करायचं, कारण ती तिला तशा पद्धतीने जर प्रेमाने जवळ घेऊन जर मी तिला तिच्या उद्योगात सहभागी केलं, जी माझ्यावर जबाबदारी आहे त्या क्षेत्रातनं ज्या महिला जे उद्योजक मला जोडले जाणार आहेत आणि तिला त्या स्वरूपातलं जे काम मिळणार आहे त्याच्याने ती महिला उद्योगसखी हे तिचं कुटुंब असणार आहे आणि तिला त्याच्यातनं जो एक हातभार लागणार आहे ती खूप मोठी गोष्ट असणार आहे तिच्यासाठी.
संपूर्ण चेन कशी असणार आहे आणि साधारण आतापर्यंत किती महिला उद्योजक या जोडल्या गेले?
ही चैन अशी असणार आहे की आता प्रत्येक महिलेमध्ये काही ना काहीतरी वेगवेगळं टॅलेंट आहे आणि सपोज आता तिला काहीतरी कॉस्मेटिक किंवा पार्लरच्या माध्यमातून तिची काहीतरी कला असेल तर तिला मोठ्या कॉस्मेटिक क्षेत्राशी कसं जोडलं जाणार, मग त्याच्यामधनं तिला ते कसे ट्रेनिंग देणार, त्यातलं पार्लरचं मॅनेजमेंट, मॅनेजमेंट स्किल, शिवाय त्याच्यातलं प्रशिक्षण, ह्या सगळ्या जे आम्ही एक एक चैन जोडणार आहे ती एक फील्ड अशी असणार आहे की प्रत्येक फील्डची एक खासियत असणार आहे की त्या क्षेत्रातल्या महिला त्याच फील्डशी त्या जोडल्या जातील. जसं कोण इव्हेंट करणाऱ्या महिला असतील, त्या इव्हेंट करणाऱ्या महिलांना त्या त्या इव्हेंटशी जोडणार. अशी Maharashtra भर आम्ही ती साखळी करणार की त्या साखळीतनं तो बिझनेस त्यांच्या खालपर्यंत येईल आणि प्रत्येक महिलेला तो बिझनेस मिळेल.
किती महिला आतापर्यंत आपल्याकडे जॉईन झाल्या उद्योग?
आत्तापर्यंत Maharashtra तनं माझ्याकडे साडेचार हजार महिलांची उद्योजिकांची नोंदणी झालेली आहे आणि ती लिस्ट मी आमच्या प्रदेशावरती पण पाठवलेली आहे. मला वाटतं की ह्या महिलांच्या अंडर अंडरच खाली महिला बचत गटांच्या जोडत जाणार आहे मी आणि अजून खूप महिला येतील माझ्याजवळ असं मला अपेक्षा आहे.
ओके.